आजूबाजूला आणखी काही ठिकाणी आहेत त्यांनी मनावर घेतले आणि त्यांच्या लक्षात आले की हा महाराष्ट्र एका वेगळ्या रस्त्यावर आहे आणि सुतीची गोष्ट सुटीचं वास्तवण करण्याच्या संबंधीची जरी फावलं टाकली त्यांच्या हातामध्ये लोकांचा पाठींबा येणार नाही आणि काही ते जाऊ द्या वेगळं सांभूया आणि लोकांच्या मनामध्ये नसलेल्या गोष्टी आणून ह्या राज्याचा या देशाचा कारभार हा आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न केल्याचं दत्त नाही या निष्कर्षाचे ते आले ते आणि त्यांचे दुर्दी त्यांचं नाव अमित शहा लगीच असे हिंसाच महाराष्ट्रामध्ये वाचण्यात असत ते भाषण केलंय किती काही की सर्व स्वाराजांनी काय केलं तशी गमतीची गोष्ट हे ग्रस्त आजच्या देशाचे गृहमंत्री आहेत आणि ते राज्यात राज्यात दोन लोकांच्या समोर आव्हान काही दिले हे सांगत नाही दुसऱ्याने काय केलं हा प्रश्न विचारतात आणि विशेष विचारला की शेती आणि शेतकऱ्यासाठी काय केलं हे आम्ही त्यांना एवढं सांगू इच्छितो दोन हजार चारला माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम आहे मनमोहन सिंग हे देशाचे प्रधानमंत्री होते राष्ट्रपती भवनमध्ये शपथविधी झाला मी शेती मंत्र्यांची शपथ घेतो आणि सपथ घेऊन घरी आलो ते फाईल घेऊन एक अधिकारी माझ्याकडे आलो आजच्या शोफ घेतली तशी भाई झाली त्यांनी सांगितलं की देशाचा ग्रहाचा साठा अतिन अठोड फुलं यावलाच आहे देशामध्ये दोन महिने फुलं येऊन साखर आहे आणि देशामध्ये इतर सगळं धान्य जी महिन्या घ्या द्या उडणार नाही इतकंच आहे आणि त्यामुळे मार्ग एकच आहे की अमेरिकेवर धान्य आणायचं ब्राझीलवरनं धान्य आणायचं माझ्या मनात दूस झाली की हा काही विमान राखणाऱ्या लोकांचा देश या देशाचा कच्च कमी शेतकरी अवघा मेहनत करतो उत्तम बांधणी भेटतो आणि त्याला परदेशातून बांधणी आणायला लागायचं ही गोष्ट अभिनंदी नाही मी त्या त्या फाईलवर सही केली नाही दुसऱ्या दिवशी डॉक्टर मनमोहन सिंगांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की हळासा जे फाईल आपल्या भाग बेझी आहे तो आम्ही देतील गंभीर स्थिती जे हो जाएगी द्यायची जल्दी से जलदी केली पण माझी अस्वस्थता गेली नाही या लोकांच्या आठवड्यामध्ये वाद्य होत आणि त्या सवय काळामध्ये त्या देशाला गरज असेल तेवढा अंध आणला नाही नाही आणि लोकांनी निकाल घेते निकाल हे घेतले शेती वाढवायची किंमत वाढवायची शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज कमी करायचं त्याला नवीन होईल द्यायचं आणि त्याच्या जीवनात परिवर्तन होईल अशा प्रकारचे निर्णय घेते ते निर्णय घेतले आले आणि ती काही दिवसाला वाचली आली की व्यवस्था दिल्यामध्ये एका शेतकऱ्याने आस्वस्थ केली शेतकरी आस्वस्थ करतो याचा काही असा अर्थ आमच्या धोरणामध्ये कुठले कंसच आहे कुठे चूक आहे आणि त्याचा खवत गेलं पाहिजे तो निर्णय बदलला पाहिजे मी प्रधानमंत्र्यांना विनंती केली की शेतकरी आत्महत्या करतो ही काही लहान सहान होत नाही त्यांनी का आत्महत्या केली हे आपण दोघांनी जाऊन बघितलं पाहिजे काही चुका असतील आपल्या तर त्या दुरुस्त केलं पाहिजे दुसऱ्या दिवशी आम्ही या सोहळाला गेलो त्या शेतकऱ्याच्या घरी गेलो ज्यांनी आत्महत्या केली त्याची पत्नी मावली थोड्या वर्षी लढत होती मी तिला समजावलं तिला विचारलं की घरामध्ये किती लोक आहेत तीन सांगितलं एक मुलगा आहे तू धावीला शिकतोय आणि एक मुलगी आहे तिचं लग्न ठेवलं तिला झालं काय आसपासच्या करायला त्यांनी सांगितलं ए, की खाजगी सावकाराचं वीस हजार रुपयाचं कर्ज होतं आणि ते कर्ज देता आलं नाही सावकार घरी आला आणि घरी घरातील भांडी कुंडी त्यांनी बाहेर काढली आणि माझ्या घरातील भांडी कुंडी रस्त्यावादी हे या मुलीचं लग्न ठरलं तिच्या त्या व्यायला लोकांना कळलं त्यांनी लग्न मोडलं आणि लग्न मोडलं ते काही राजा नवऱ्याला सहन झालं नाही काही तो फेरू शकला नाही बाजार गेला इंजिनची वाशी घेतली गटागटा खेळाला आणि जीव देऊन डोक्या असं कर्ज देऊ शकला नाही म्हणून वरील आत्महत्या करतो हे तिथं चित्र वाहतावरील आणि हे बदललं भाजी हा विचार आम्ही लोकांनी केला दिल्लीमध्ये फरक गेलो रिझर्व्ह बँक नाफायल या बँकांच्या लोकांना बोललं आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्जाचं काही निकाल घेता येईल कारण कसं घेता येईल याची चर्चा केली शेती हा निकाल घेतला की त्यांच्या डोक्यावरचा कर्ज वाफ केल्याचा दुसरा काही फायदा नाही नये मनोहर सिंगांनी फाशीवर दिला आणि एका हुकमाने सत्तर हजार कोटीचा कर्ज वाफ केलं आणि ज्या बँकेचं कर्ज लोकांनी घेतलं तर वेळ परत करत नसेल तर अकरा आणि बारा टक्के व्याजाचा दर होता तो दर तीन टक्क्याच्या भरून आणलेला आहे तुम्ही आज सातारा दिला मध्ये सरकारी बँकेत चौकशी करा वेळेवर कर्ज कर्ज फेर जे करतात त्यांचा व्याजाचा दर कमी झाला का नाही आणि तो केला सहन ज्याच्यामध्ये केला हा निकाल आम्ही लोकांनी घेतला त्याचं महत्वाचं कारण त्या शेतकऱ्याचं दुखणं आम्हाला सगळ्यांच्या जीवाला लागलेलं दिसलं होतं हा एक प्रश्न नाही शेतीमालाच्या किमती हाही अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आता ज्या ठिकाणी बोलत असताना पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं कशा कशाच्या किमती वाढवल्या काय अवस्था होती आज या देशामध्ये आम्ही लोकांनी सत्ता हातात घालण्याच्या नंतर गव्हाचे भाव वाजवले तांदूळाचे भाव वाजवले फळांचे भाव वाजवले कांद्याचे भाव वाजवले सूर आणि डाळींचे भाव वाजवले त्याचा परिणाम काय झाला की दोन वर्षामध्ये हा देश परदेशातलं जाणी आणत होता तो आज जगाच्या अठरा देशांना फेकून जो त्या ठिकाणी त्याचा पुरवठा करतो आज हिंदुस्तान जगामध्ये दोन नव्याचं साखर उत्पादन करणारा देश झाला आज हिंदुस्तान जगामध्ये लोण नंबरचा गहू तयार करणारा देश झाला आज भारत जगामध्ये एक नव्याचा सांद उभी करणारा हा देश झाला हा सगळा वदलता झाला ते घामाची किंमत त्याचा फायदा द्यायचा निकाल आम्हा लोकांच्या सरकारने त्यामध्ये केला त्याचा फायदा झाली आणि याच्यामध्येच भाजप ज्याला आम्ही कांद्याचे भाव वाजवले निर्यातीच्या संबंधीची धोरण राहतील मला अर्थ एक दिवस का लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर त्या लोकसभेमध्ये दंगा सुरू झाला आणि का दंगा सुरू झाला याची चौकशी केली तर भाजपचे खासदार गळ्यात कांद्याच्या महाडा घालून सभा सभागृहात आली त्यांना विचारलं तुमचं म्हणणं काय त्याने कांदा भैरकर महागाला आणि तुमचा निषेध करतो कांद्याच्या घेती खाली आणा मला विचारलं गेलं सभापतींच्याकडून तुमचं काय म्हणणे मी त्यांनी सांगितलं कांदा हिंशी जिल्ह्यात शेतकऱ्याचे कांदा हे मोठ्या भागात नाही तरी ते नाही आणि कांदा समजा महागला त्याला काही संसार वृद्ध असं होत नाही रोजच्या खाड्यामध्ये कांद्याचा खर्च किती किती खांद्या माणूस खाऊन खाऊन खायचे आणि त्यामुळे कांद्याचे महावाजे म्हणून गळ्यात माळा घालून कांद्याच्या वेळात दंगा करणे हे काही शांत होण्याचं लक्ष नाही मला विचारलं गेलं तुमचं म्हणणं काय मी सांगितलं तुम्ही कांद्याचा मारा घाला ज्या कवल्याच्या मारा घाला शेतकऱ्याचा भाव करणार नाही त्याच्या घामाची किंमत ही त्याला मिळालीच पाहिजे आणि त्यासाठी घेतले निर्णय हे बदलणं शक्य नाही या प्रकारची धोरणं असली गेली त्याचा फल आज या न्यायाधीशाचं चित्र झाल्याचं बदललं आणि त्याचं मुख्य कारण काळे आईशी विमान राखणारा हा तरी घाम गाव उत्पादन वाजवतो आणि देशाची अन्नाची गरज वाढवतो हे सूत्र आम्ही लोकांनी स्वीकारलेलं होतं मोदींना ही भूमिका मांडली मोदी जाईल त्या ठिकाणी भाषण करतात सांगतात पहिल्यांदा सांगितलं की दहा वर्ष त्यांच्या हातात चर्चा झाली त्या सत्तेचा वापर मी महागाईचे स्थिती आहे ती बदलणार काय केलं त्याचा त्याचा उल्लेख आता थोडा या ठिकाणी केला गेला पृथ्वीराज चव्हाणांनी इंधनाच्या तेलाचे भाव वाढवले कमी नाही केले या सिलेंडरचे भाव वाढवले कमी नाही केले दूध आणि या सगळ्या शेतकऱ्याचे भाव कमी केले आणि दुकानदारांशी मोठ्या व्यापाऱ्यांशी त्यांचे भाव असे कमी केले आणि हे सगळे धोरणं जे असतात ती आज धोरणं या देशाची महागाई कमी करण्याची नाही तर ती महागाई वाढवण्याच्या संबंधित आहे आणि म्हणून जो महागाई वाढवतो त्यांना सत्तेवर बसण्याचा अधिकार आहे हा नेतांचा घ्यावा लागेल आणि त्यासाठी ही नियोजन महत्वाची आहे त्यासाठी शशिक शिंदेन मतदान करणु हे तुंहिंजो आज सग जा स्वच्छ फोल हा हिकु महांदगे राज मुख्यमंत्री मनी कम कलेद्रेस हिकु बोलले दोन स्वच्छ फोलुनि आ ठीकु आलो आणि काही उभं करायला अक्कल लागते होण्याला अक्कल लागत नाही अक्कल लागत नाही आणि तुम्ही जाऊन स्वच्छ होईल काय झालं त्याच्यावर स्वच्छ होते काही लोकांना तुम्ही संधी दिली पण या देशाचं सबध राजकारण उद्ध्वस्त करण्याची भूमिका तुम्ही त्या ठिकाणी घेतलेल्या ही भूमिका लोकांना पसर नाही आहे काही लोक अफेशीरसुद्धा गेले त्यांनी काही वेगळी भूमिका घेतली हा देश एकसंग ठेवायचा असेल तर या देशाची लोकशाही मजबूत ठेवायची असेल तर राजकीय पक्ष हे व्यवस्थित चालतील याची काळजी घेतली पाहिजे आणि भूमिका म्हणून जो घेऊ पाहतोय आज ज्यांच्या आता सत्ता आहे त्यांना या गोष्टीच्या संबंधीचं तर्क करत नाही आणि हेच काम ठिकठिकाणी जाऊन आज देशाचे प्रधानमंत्री करत आहेत आम्हा लोकांच्या टीकाचे थी फेरी करतात कुठेही गेले टीका करायची पहिली टीका करतात राहुल गांधींचं दादा क्या कर आहे असं सांगतं अरे धरू राहुल गांधी यांनी या देशाचा अभ्यास करण्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत काही सांगत गेलं लोकांना भेटत प्रश्न समजून घेतले आणि लोकांच्या भरण्याची उत्तरं सोडण्याची खबरदारी ही त्यांनी घेतली एवढे कष्ट त्यांनी केले त्याच्या तुम्ही टीका करता जवाहरलाल नेहरूंचा टीका करता ज्या जवाहरलाल नेहरूंनी जा स्वातंत्र्याच्या आधी आयुष्याचे अकरा वर्ष सुरुवात घालवली आणि स्वातंत्र्य लढा नंतर लोकशाही पद्धतीने हा देश कसा चालेल त्याची राजी घेतली सगळ्या जगामध्ये बादेशाचा लावल्यावर बादलला त्यांच्यातून का येते जवाहरलाल नेहरू असोत किंवा त्या काळाचे नेते असोत त्याच्या आसपास तुम्ही बसू शकता आज हेच लोक त्यांच्याच हाताचे लोक अनेकांची नावं घेतात आम्हाला मंत्र्यामध्ये मी येताना पाहिलं की जे लोक अक्षरातून गेले मोदींच्यावरून गेले त्यांची दादा पाहिजे त्यांच्या होते यशवंतराव चव्हाणांचं नाव आहे यशवंतराव चव्हाण या देशाचे उच्च स्वातंत्र्याचे नेते होते स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशाची इज्जत त्यांनी वाजवली या देशाचं महाराष्ट्राचं एक अत्यंत घसंवाद असे मुख्यमंत्री त्यांचा लौकिक होता ज्यावेळेला चीनने भारताचा हल्ला केला त्यावेळेला या देशाला वाचवण्याच्यासाठी त्या संकटाच्या काळामध्ये इतर भक्त उंची म्हणून सोडून दिल्लीमध्ये गेले आणि देशाच्या सेवेचं रक्षण त्यांनी केलं देशाचं गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं देशाचं परराष्ट्र उंची म्हणून काम केलं देशाचं अर्थ उंची म्हणून काम केलं असा नेता या नेत्याचं वैशिष्ट्य हे होतं लोकशाही पद्धती आणि गांधी नेहमीचा विचार हा त्यांच्या सोडला नाही आणि आज जे भाजपावर गेले ते चव्हाण साहेबांचं होतं नव्हतं त्यांना अधिकारी चव्हाण साहेबांचा होत नाही आयुष्यामध्ये चव्हाण साहेब कधी भाजपावर गेले नाही कधी या प्रवृत्तीचं समर्थन त्यांनी केलं नाही त्यांनी समर्थन जे केलं ते सामान्य माणसाच्या प्रश्नाचं त्यांच्या दुःखाचं आणि हा देश मधून करणाऱ्या तसंच कधी शेतकरी असो कामगार असो आयावली असो या सगळ्याचं समर्थन यासाठी त्यांनी आयुष्य दिले आणि अशा व्यक्तीचं नाव कर त्यांनी जाहीर केलं की चव्हाण साहेबांना भारत स्वतः द्या चांगली गोष्ट आहे पण दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे त्यावर तुम्ही सुचलो नाही निवडणूक आलेला दिसतो तर लोक यात आज या ठिकाणी येत आहेत प्रधानमंत्री तर माझी अपेक्षा आहे त्यांनी आज तर जाहीर करून टाकावं की आम्ही चव्हाण साहेबांना भारतरत्न देतो हा निकाल त्यांनी आज या ठिकाणी करावा माझी खात्री आहे की ते आदर्श त्यांनी दाखवलं तर लोक एक चांगलं काम केलं म्हणून म्हणतील पण त्याबद्दल ते काय करतील याचा भरोसा देता येतील आज हे प्रधानमंत्री अनेक गोष्टी देशाला घडतात चुकीच्या गोष्टी घात मणिपूर म्हणून राज्य मणिपूरमध्ये संघर्ष झाला स्त्रियांच्या दिवसा अत्याचार केले जाई वरासार केले गेले आणि हे प्रधानमंत्री सर्व राज्यात जाळफळ होते गरजारू फेटतात स्त्रियांचा अत्याचार केले जातात त्यांच्याकडे धमकून आहे एक देश सुद्धा तिथे गेले नाही आणि हा देश मी चालवणार मजबूत साठी चालवणार या प्रकारच्या घोषणाच येतात हा दिल्ली त्या गुजरातमध्ये नावाची भगिनी तिच्या घरात मोदी साहेब मुख्यमंत्री असताना हल्ला आला अत्याचार केले गेले त्यांच्या साथ्याची हत्या केली आणि असं करून जे याच्यामध्ये गुन्हेगार होते ज्यांना अकरा अकरा वर्षाच्या शिक्षा झाल्या मोदी साहेब सत्तेवर आल्याच्या नंतर आली ज्यांना अकरा वर्षाच्या शिक्षा झाल्या श्री यांच्यावर अत्याचार केले म्हणून कोणाचा खून केलं म्हणून त्यांना फार झाली आता शिक्षा म्हणून त्यांची सुट्टा केली नुसती सुट्टा केली नाही तर आता बाहेर आल्याच्या नंतर गळ्यात हार घालून त्यांचा सन्मान त्या ठिकाणी त्यांनी केला स्त्रियांची अभि घेणाऱ्यांचा सन्मान करण्याचं धोरण जे स्वीकारतात ते काही देशाचे हितचिंतक असू शकतात स्त्रियांचं हिताची दखल करू शकतात आणि म्हणून त्यांना महत्मागायचा अधिकार किती आहे याचा विचार तुम्ही लोकांनी केला पाहिजे ते सांगतात भ्रष्टाचार घालू आज काय झाले भ्रष्टाचार घालवण्याच्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांच्यावर त्यांनी काल कारवाई केली सत्तेचा गैरव्यवहार कसा करतात याची उदाहरणं त्यांनी दाखवली झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री त्या ठिकाणी येतात त्या मुख्यमंत्र्यांनी राज्याचे प्रश्न मानले आणि चा ते मांडत असताना मोदी याच्यावर निकाल घेत नाही म्हणून त्यांच्या टीकाची भाजी केली आज झारखंडचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये त्याच्या कुटुंबातल्या लोकांना तुरुंगात टाकलं अरविंद केजरीवाल ज्यांच्या पक्षाचे प्रतिनिधी मग या ठिकाणी बोलले दिल्लीचे मुख्यमंत्री सामान्य कुटुंबाचे घट सत्ता हातात आल्याच्या नंतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी क्रांती केली आरोग्य सुविधा या देण्याच्यासाठी त्यांनी परिवर्तन केलं त्यांनी जे निर्णय घेतले ते बघायला देशातूनच नव्हे तर देशाच्या बाहेरून रोख यायला लागले आणि त्यांनी कसं उत्तम काम केलं हे पाहायला लागले त्या अरविंद केजरीवालनी एकदा टीका केली प्रधानमंत्र्यांच्यावर दिल्लीच्या प्रश्नाचं लक्ष देत नाही म्हणून आज अरविंद केजरीवाल आज त्रिरामध्ये टाकलेले आहे देशाच्या राजा राजधानीचा मुख्यमंत्री आज तुरुंगामध्ये असतो यासाठी सत्ता होते ही हुकुमशाही म्हणजे लोकशाही नव्हे लोकशाहीची आम्हाला शिकवली त्या काळामध्ये तुम्ही आम्ही कदाचित होते नसो पण आपल्या वैद्यधार्यांनी त्यासाठी कष्ट केले त्या साथा जिल्ह्याचं वैशिष्ट्य काय स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये किंमत देण्याचं काम करणारा हा शू वीरांचा दिला आहे त्यांनी या संघाच इंग्रजांशी करण्याच्या बद्दल त्यांनी कधी वाद होतो फायदे नाही अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतात आता ते किशनवीरांचा होतो फायदा किशनवीर चव्हाण साहेब असे अनेक नावं घेता येतील त्यांनी या सात असून असे वसंतदादा फातीर असोत किंवा त्या सरकार असून इंग्रजांच्या युद्ध संघर्ष केला देशाला स्वातंत्र्य देऊन दिलं आणि असे कर्तृत्वान आणि देशाच्या हिताची दखल करणारी ही नेत्याची फराव त्यांची भरुष्ठ ठेवलं त्यांचा सन्मान करणं याचा मोदी साहेबांचा विश्वास नाही आहे एका वेगळ्या पद्धतीनं आज तो देश चालू राहतोय आणि ते असं चालाव केलं तर या देशाची लोकशाही संकटात येईल आणि देशाची व्यवसाय संकटात आली तर तुमचे माझे सगळे अधिकार हे उद्धवस्त होते आणि त्याची सुरुवात झाली मी तुम्हाला प्रश्न विचारतो तुमच्याकडे पंचायतीच्या निवडणुका झाल्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यात नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात दोन दोन वर्ष निवडणुका होत नाही याचा अर्थ काय याचा अर्थ होईल आणि त्यांच्या सरकारांना सवल देशाच्या स्वच्छ राज्याची सत्ता आपल्या उच्चित पाहिजे आणि आम्ही म्हणे तेच राजकारण आम्ही म्हणे तेच धोरण ही भूमिका मिळून आज देश चालवायला ते फुलं निघालेले आहेत हे देशाच्या हिताचं नाही जे हिताचं नाही त्यांना परिस्थिती ताकद आणि सातार करायच्यात नाही तर दुसरी पुन्हा समजेल आणि म्हणून ह्या धराशेपणाच्या संबंधित अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आज आपली गेली आहे आनंद आहे शशिकांत शिंदेसारखा एक कष्टकरी कुटुंबाचा घाम राहणाऱ्या लोकांच्या तुमच्या भागाचा एक तरुण कर्तृत्वा माणूस आज लोकसभेला अनुदान या ठिकाणी दिला माझी खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याचा जवळ ती यशस्वी होती पण आम्ही हे बघतोय तो चांगलं काम करतो त्याचा खचरेवर खोटा खचराव आहे काय खचरा वाढला त्याला मुंबईच्या मार्केट होते त्या विहार झाले त्या कवीचे होते अनेक लोक प्रतिनिधी आहेत तिथे जी। कामगारांचा प्रतिनिधी म्हणून आहे त्यांच्या हातात काही अधिकार नाही जो कामगारांच्या हिताची दफल करणार या कामाच्यासाठी त्या ठिकाणी आज त्याचा खर्च खर्च होता काल राशी त्याचा खर्च झाला काल मी पंढरखोरला होतो आणि माझी सभा आयोजित केली त्यांचं नाव अभिजित पाटील आज त्या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर करताना त्याचा टेनवर हा ग्रस्त काम करतो माझी सभा आयोजित केली म्हणून रातोरात मुंबईला बोलतो आज तिथे जे ग्रह खात्याचे वंचित आहेत त्यांनी त्यांच्याशी सुसंवाद केला त्यांना स्वच्छ सांगितलं की तुम्ही आघाडीच्या वर जात असाल तर तुमचं जीवन आम्ही उद्ध्वस्त करू तुमचा धंदा आम्ही उद्ध्वस्त करू यांचा हा स्वतःचा धंदा नाही वीस हजार कामगार शेतकरी त्या कारखान्याचे सवास सभासदे वीस हजार शेतकऱ्यांचा कारखाना आणि त्याचा त्यांचा संसार उद्ध्वस्त करण्याच्यासाठी सत्यचा वापर हा जर या देशात होत असेल तर इंग्रजांच्या काळामध्ये सातार घाबरला नाही याबाई किरकोळ लोकांच्या काळामध्ये कोण या ठिकाणी घाबरला नाही त्याच्याशी संकट करू कर त्याला जबाब देऊ आणि ती भूमिका घेण्याची वेळ आज ठिकठिकाणी आलेली आहे आणि म्हणून एवढंच सांगतो की आहेत सात दिवस काही कशी काही खोट्या गोष्टी होत होती काही आश्वासने देता येईल त्या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा नाही आपण यशवंत साहेबांच्या विचाराचे भाविक आहोत नंतरच्या काळामध्ये अनेकांनी आम्हाला नेतृत्व दिलं त्याच्या किशनवीर असतील त्याच्यामध्ये साच्याचं नाव घेता येईल अनेकांची नावं घेता येतील किशनवीरांचं नाव घेता येईल हे सगळे आदर्श तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहेत ते आदर्श आपण जतन करू मग त्याचा विक्रम करून साताची लोकसभेची जागा छत्रिकांच्या मार्फत आपण त्या ठिकाणी करू जे आले त्यांनी काही टीकाची पाणी माझ्या केली असं करत छत्रपतींचं काय बोलायचं बोलल्याचं आता कॉलनवरून पहिल्यांदा आले हे दिवस म्हणजे सकाळी का संध्याकाळी हे बघावं लागतं काय करायचं त्यामुळे त्याच्या त्याच्यासंबंधी अधिक बोलण्याची काही गरज नाही आम्ही गादीचा सन्मान करतो पण मत देताना गादीला मत देत नाही त्या ठिकाणी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी त्याचा वापर सन्मान या ठिकाणी मताच्या लोकांना करू मताचा विक्रम करू आणि आम्हा लोकांचं लो चा दिल्लीत काम करायला तुम्ही शिक्षिकांना त्या ठिकाणी पाठवा हीच विनंती